नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarHoilchprem ह्या मालिकेमध्ये आता काव्या ही कॅफेमधून घरी आलेली असते आणि घरी आल्यानंतर ती तिच्या रूममध्ये जाते आणि मालिनी काकू आज कॅफेत का आल्या असतील ह्याचा विचार ती करत असते. ती म्हणते, मालिनी काकूंना सर्व कळण्याआधी मला माझा आणि जीवाचा जो काही फोटो आहे तो जाळून टाकायला पाहिजे, असं म्हणून ती तिचा फोटो जाळते. तेवढ्यात तिथे जो जीवाचा चेहरा असतो तो जळून जातो आणि तेवढ्यात काव्याच्या रूममध्ये मालिनी येते आणि तिच्या हातातून तो फोटो विस्कटून घेते आणि तिला म्हणतोय, असं फोटो जाळून काहीही होत नसतं काव्या, कारण खरं तर मनामधून एखाद्या व्यक्तीला काढावं लागतं आणि ते तू केलेलंच नाही आहे. तुझा जो बॉयफ्रेंड आहे अजूनही तो तुझ्या मनामध्ये आहे आणि अजूनही तुझं अफेअर चालू आहे हे मला माहिती आहे. आणि असं म्हणत मालिनी आता काव्याच्या कानाखाली मारते. तर काव्या म्हणते, नाही काकू, तुम्हाला काहीतरी गैरसमज झाला आहे, माझं असं आता बाहेर काहीही अफेअर नाही आहे. मालिनी म्हणते, एक मिनटं काव्या, खोटं बोलण्याआधी ना 100 वेळेस विचार कर, कारण एक खोटं बोललं तर ते खोटं लपवण्यासाठी कितीतरी खोटं बोलावं लागतं आणि आता माझा तुझ्यावरती अजिबात विश्वास राहिलेला नाही आहे. तर काव्या म्हणते, तुमचा माझ्यावरती विश्वास बसावा ह्यासाठी मी काय करू मालिनी काकू? तर मालिनी म्हणते, मग एक काम कर. मालिनी म्हणते, हा फोटो तुल आणि जो तुझा खरा बॉयफ्रेंड आहे त्याला माझ्यासमोर आणून उभं कर आणि जेव्हा तो मुलगा म्हणेल ना की तुझं आणि त्याचं अफेअर नाही आहे तेव्हाच मी ती गोष्ट खरी ठरवेल. आता हे ऐकल्यानंतर काव्याला तर खूप टेन्शन येतं, कारण काव्याचा जो बॉयफ्रेंड आहे तो दुसरा तिसरा कोणी नसून मालिनी काकूंचाच मुलगा जीवा आहे. आता काव्य हे मालिनीला सांगूही शकत नाही आणि आता तिच्यापासून ही गोष्ट लपवू शकत नाही, कारण आता काव्याच्या चारित्र्यावरतीच मालिनीने संशय घेतलेला आहे. आता काव्या नेमकं तिचा बॉयफ्रेंड म्हणून मालिनी पुढे कोणाला उभं करण हे जाणून घेण्यासाठी आपल्याला पुढील एपिसोड बघावं लागणार आणि त्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.